श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आज मी आपणास श्री स्वामी समर्थ सारामृत पारायणाविषयी माहिती देणार आहे, तरी ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावी अशी मी आपणास नम्र विनंती करत आहे. तरी पारायणाविषयी आपण कसे संकल्प करावा, काय करावे, कधीपासून करावे याविषयी सर्व माहिती देणार आहे, तरी ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावी. आता पारायणाचा संकल्प करताना आपण काय करावे? पारायणाच्या प्रारंभी उजव्या तळहातावर अक्षता, फूल आणि पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक आणि वार यांचा उल्लेख करून आपण कोणत्या इच्छापूर्ततेसाठी हे पारायण करीत आहोत हे बोलावे. अर्थात पारायणाचा संकल्प करावा आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्री स्वामी समर्थांची प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडावे. हे पाणी नंतर घरातील चांगल्या झाडांना घालावे. पारायणाची व्यवस्था कशी करावी? तर पारायण करताना चौरंगावर उत्तम वस्त्र अंथरून ठेवावे. त्यावर श्री स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी, नारळ ठेवावा, रांगोळी काढावी, बाजूने समई लावावी, गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी स्वामींची पूजा करावी. गंधाक्षता आणि पुष्प वाहून पोथीचीही पूजा करावी. पारायण कसे करावे? आसनावर बसून श्री स्वामी समर्थ आणि पोथीला वंदन करावे. स्वामी स्तवन वाचन करावे. 11 माळी श्री स्वामी समर्थ नामजप करावे. नंतर सारामृताचा अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. ह्या समयी श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चालले असताना साजूक तुपाचा अखंड दीप लावावा. पारायणानंतर वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला गंध, हळद, कुंकू आणि फुले अर्पण करावी. धूप व दीप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी. तर पारायणाचे विशेष नियम काय आहेत? एकाग्रता. वाचन करताना मन एकाग्र ठेवावे, इतर विचारांना दूर ठेवावे. 2. उच्चार. शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करावा. 3. अर्थ. वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा.
4. भक्ती. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे. 5. श्रद्धा. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. आता पारायणाचे काय फायदे आहेत? श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाचे फलश्रुती म्हणजेच आपणाला कोणते फळ मिळते त्यापासून ते नक्की ऐका. आध्यात्मिक उन्नती. पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. जीवन सुधारते. इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. संकटावर विजयप्राप्ती आणि जीवनातील अडचणी दूर होतात. आरोग्य सुधारण्यास मदत होते. कुटुंबात सुख समृद्धी आणि प्रेमभाव वाढतो. शिक्षण आणि व्यवसायात यश मिळण्यासाठी मार्गदर्शन होते. व्यक्तिमत्व विकास. मन शांती आणि समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होते. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. सामाजिक बंध मजबूत. समाजात आदर आणि प्रतिष्ठा प्राप्त होते. बंधुभाव, प्रेमभावना आणि परोपकार भावना वाढते. समाजासाठी योगदान देण्याची प्रेरणा मिळते. आपला आत्मविश्वास वाढतो. विशिष्ट फलश्रुती काय आहे? तर रोग बरे होण्यासाठी 7 पारायण केल्याने रोग बरे होण्यास मदत होते. गंभीर आजारांमध्येही पारायणाचा लाभ मिळू शकतो. श्रद्धा आणि आत्मविश्वासाने पारायण केल्याने रोगमुक्तीची शक्यता वाढते. शिक्षणात प्रगतीसाठी 7 पारायण केल्याने शिक्षणात प्रगती.